खूप छान अशी प्ला पापलेट फ्राय करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे आणि खायला पण एकदम मस्त लागणार आहे आणि कमी साहित्यामध्ये बनणार आहे. बऱ्याच लोकांना काय होतं, करता येत नाही फ्राय, म्हणजे मग हॉटेलमध्ये जातात. हॉटेलमध्ये पैसे घालवण्यापेक्षा घरच्या घरी मस्त असं आपण इथं फ्राय करणार आहोत. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं एक मी मोठी वाटी घेतलेली आहे, आपल्याला इथं मसाला बनवून घ्यायचा आहे. तर इथं मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तर इथं आपण दोन चार चमचे टाकून घेणार आहोत. तर आपले पापलेट हा जास्त आहे म्हणून इथं जास्त घ्यायची. थोडीशी हळद टाकायची. आता इथं माशाचा मसाला घेतलेला आहे एक चमचा, तो पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. इथं अद्रक लसूण पेस्टची एक पुडी घेतलेली आहे, ती ह्याच्यामध्ये आपण पिळून घेणार आहोत सगळी अशी. आणि सगळं पिळल्यानंतर त्याच्यावरती इथं अर्ध लिंबू घेतलेला आहे, लिंबू पण असं हे पिळून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि सर्व मिश्रण मिक्स करायचं. तर असं तर इथं आता आपण लिंबू पिळल्यानंतर व्यवस्थित असं हे मिश्रण पण ओलं झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी ओतणार आहोत, जास्त पण नाही ओतायचं. आणि ह्याच्यात आपण थोडीशी पातळ अशी ग्रेव्ही करून घ्यायची. आणि इथं मीठ ते वगैरे तुम्ही चेक करून घ्यायचं. इथं मीठ जर कमी असलं ना तर थोडंसं ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. तर इथं मी आणखी थोडंसं पाणी ओतते. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपली छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर इथे एक मी मोठं ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये इथं बारीक असा रवा एक वाटी घेतलेला आहे, ते ह्याच्यामध्ये असा टाकून घ्यायचा. आणि इथं मी अर्धी वाटी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते पण ह्याच्यामध्ये टाकायचं. आणि हे काय करायचं, सर्व असं हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. इथं तुम्ही बेसन पीठ पण वापरू शकता. ह्याच्यामध्ये आता थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी लाल मिरची पावडर पण टाकायची, जास्त नाही टाकायची, थोडीशी टाकायची. आणि हे पण सर्व असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे रवा आणि तांदळाचं पीठ टाकलं ना त्याने छान असं आपला आपलं पापलेट आपला कुरकुरीत होतो. तर हे बघा अशा पद्धतीने हे आपण तयार करून घेतलेलं आहे. तर असा एक पापलेट घ्यायचा, ह्याला मी स्वच्छ असं धुवून पण घेतलेलं आहे. आणि हे काय करायचं, आपण जो ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे ना ती अशी ह्याला लावून घ्यायची. तर सर्व साईडनी व्यवस्थित अशी चांगली लावून घ्यायची. जे आपण इथं अशा कट मारलेले आहेत ना त्याच्यात पण व्यवस्थित असं भरून घ्यायचं. तर ह्याला दोन्ही साईडनी छान असं लावून घ्यायची. तर आपण काय करायचं, सर्व माशाला ही सगळी ग्रेव्ही अशी व्यवस्थित लावून घ्यायची. तर हे बघा अशा पद्धतीने आपण हे सर्व ह्या पापलेटला हे लावून घेतलेले आहे.
बघू शकता आपण सर्व ह्याला असं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. तर आता आपण हे ग्रेव्ही छान अशी लावून घेतलेली आहे ना, ती ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि हे रव्याचं मिश्रण आहे ना ते व्यवस्थित असं ह्याच्यामध्ये लावून घ्यायचं. तर हाताच्या साहाय्याने असं लावायचं, जास्त पण असं दाबायचं नाही, मग जास्त दाबलं ना ते व्यवस्थित असं एका जागेवर नीटले राहत नाही. मग हे असं हाताच्या साहाय्याने असं लावून घ्यायचं. तर हे बघा अशा पद्धतीने आपण हे लावून घेतलेलं आहे. थोडंसं असं हाताने झटकायचं. तर बाकीचं पण अशाच पद्धतीने आपण लावून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने दोन्ही साईडनी छान असं मिश्रण मी लावून घेतलेलं आहे. तर इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढई आपली चांगली गरम झालेली आहे. त्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल असं सर्व व्यवस्थित पसरून टाकायचं आणि तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं मध्यम गॅसवरती. तर इथं काय केलेलं आहे, तेल थोडंसं चांगलं मी असं गरम करून घेतलेलं आहे आणि गरम केल्यानंतर मी पूर्ण गॅस हा बारीक ठेवलेला आहे. म्हणजे थोडंसं आपलं गरम केल्यानंतर थोडंसं तेल थंड होतं. तर आता आपण हे याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर ह्याला मध्यम गॅसवरती छान असं लालसर होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. तर गॅस असं जास्त मोठा ठेवायचा नाही, थोडंसं असं तेल वरून टाकायचं. जोपर्यंत आपलं खालची साईड लाल होत नाही ना तोपर्यंत ह्याला असं असंच ठेवायचं, हलवायचं नाही लगेच. तर आता आपली ही खालची साईड थोडीशी अशी लाल झालेली आहे. तर आपण आता हे पलटी करून घेणार आहोत. तर आता हे पलटी केल्यानंतर हे पण साईड आता पलटी केलेली साईड पण छान अशी फ्राय करून घ्यायची. तर असं थोडंसं असं दाबायचं आणि व्यवस्थित असं तेल सोडायचं याच्यावरती. तर आता हे बघू शकता दोन्ही साईडनी छान असं लालसर होईपर्यंत आपण फ्राय करून घेतलेला आहे आणि मस्त असा कुरकुरीत पण झालेला आहे. तर आता हे आपण काढून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचं पण आपण फ्राय करून घेणार आहोत.
ते बघू शकता मस्त आपण हा पापलेट तयार तळून पण फ्राय छान असा करून घेतलेला आहे. आणि इथं आपल्याला सात ते आठ मिनटं लागलेले चांगला असं फ्राय करायला, कारण का तो चांगला फ्राय केला ना मस्त असा कडक पण होतो, म्हणून हे खायला पण एकदम मस्त झालेलं आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.